आपलं CHANDUR म्हणून त्याला नावलौकिक मिळवायचा आहे. ही उमेद घेऊन, ही आशा घेऊन त्या ठिकाणी आले. हे आम्हाला चांदूरवासियांना आनंद वाटतो. परंतु कोणतेही काम करत असताना पैसा हा महत्त्वाचा असतो. विकास हा पैशावर अवलंबून आहे. पैसा नसला तर तुमचा विकास होऊ शकत नाही. तर विकास आणि पैसा यांचं नातं अगदी निकटस्थ आहे. आणि अशा परिस्थितीत जर आपल्याजवळ पैसा नसला आपण किती होत नाही. परंतु या ठिकाणी व्यासपीठावर असणारे जे शिवसेनेचे, राष्ट्रवादीचे जे या ठिकाणी मान्यवर मंडळी होती, त्यांनी या ठिकाणी आश्वासन दिलं की निश्चितच आम्ही CHANDUR रेल्वेच्या विकासाकरता फंड कमी पडून देणार नाही. हे आपल्या चांदूरवासीकरता अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आणि हा विकास आज गणेश भाऊनं जवळपास तीन चारदा नगराध्यक्ष राहिलेले आहेत. बारा बारा वर्ष ते नगराध्यक्ष होते. मुलांची ऐकायला जरी येत नसलं तरी त्यांनी चार पाच वर्ष या ठिकाणी नगराध्यक्ष भू पद भूषवलेलं आहे. परंतु CHANDUR रेल्वेची नगर परिषद क वर्ग नगरपालिका आहे. कारण जो निधी भेटतो, तो निधी मिळतो नगर परिषदला, तो नगरविकास मंत्रालयाकडून प्राप्त होत असतो आणि तो मिळत असताना निश्चितच काही अटी आणि शर्ती या ठिकाणी लावलेल्या असतात. त्याच्यामध्ये आता अनेक गोष्टी या सांगण्यासारख्या नाही, वेळ कमी आहे. व्यासपीठावर बोलणारे खूप मान्यवर मंडळी आहे. मी आपला जास्त वेळ या ठिकाणी घेणार नाही आहे. पण मुद्दा हा विकासाच्या संबंधात या ठिकाणी सांगतो की CHANDUR रेल्वे आपलं गाव फार मोठ्या लोकसंख्येचं नाही आहे. जास्तीत जास्त पंचवीस सत्तावीस एवढीच लोकसंख्या आपली आहे. आणि ह्या या पंचवीस सत्तावीस लोकसंख्येचा या ठिकाणी कारभार पाहत असताना काही अडचणी, काही समस्या निश्चितच या ठिकाणी निर्माण होत असतात. त्या समस्या किंवा अडचणी निराकरण करताना बऱ्याच गोष्टी पदाधिकाऱ्याला त्या ठिकाणी सहन करावे लागतात. काही काही तर या ठिकाणी पदाधिकारी झाले पण कारभार सांभाळत असताना राजीनामासुद्धा द्यावा लागला. तर या ठिकाणी असा प्रकार तर या ठिकाणी घडणार नाही, कारण दिनेश भाऊ या ठिकाणी पाठीशी खंदे उभे करते आहे, असा प्रकार घडणार नाही. पण असं होते कधी कधी, म्हणजे कारभार चालवताना म्हणजे पद आणि त्या पदाचा कारभार जेव्हा करतो माणूस, ते एक्झिक्यूट जेव्हा होते तेव्हा अनेक अडचणींना तोंड द्यावं लागते. हे काही विशेष सांगण्यासारखी गोष्ट आहे नाही, पण एक तुमच्या माहितीकरता करता सांगतो. ते आता सक्षम निलेश भाऊ आहे आणि प्राध्यापक प्रियंका या ठिकाणी विश्वकर्माजी या ठिकाणी निवडून आल्या, त्यांना मी माझं अभिनंदन माझ्या वतीने करतो. आणि हा आपला कारभार व्यवस्थित चालावा, कारण गावात जे कामं करायचे आहे ते कामं पाणी पुरवठा सर्वात महत्त्वाचा मुद्दा जनतेच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून आहे, शिक्षणात सुद्धा हा महत्त्वाचा भाग आहे. तर यावर विशेष लक्ष देऊन ते आपला कारभार सांभाळतील. त्यांच्या भविष्य कारभाराकरता मी त्या सुयश चिंततो, माझ्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि मला या कार्यक्रमाकरता आयोजन या ठिकाणी उपस्थित राहण्याची जी संधी दिली त्याबद्दल मी आयोजकांचे आणि या ठिकाणी उपस्थितांचे आभार मानून माझे दोन शब्द मी संपवतो.